डहाणू तालुक्यातील काही भागात एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओमध्ये काही लोक फिरत असून ते लहान मुलांना विविध आमिष दाखवून पळवण्याचा प्रयत्न करत असल्याच्या अफवा प्रसारित झाल्या होत्या. डहाणू येथे 14 जुलैला सायंकाळी 6 ते 7:15च्या दरम्यान सारणी, निकावली, आंबिवली, म्हसाड, उर्से, चारोटी आणि कासा परिसरात एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओमध्ये 2 ते 3 अनोळखी व्यक्ती तोंडाला काळा मास्क लावून फिरत असल्याच्या बाबतचा संदेश व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल झाला होता. त्या संदर्भात कासा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अविनाश मादळे यांनी त्या फोटोची दखल घेऊन काल 15 जुलैला सारणी आणि निकावली येथे प्रत्यक्ष भेट देऊन सारणी ग्रुप ग्रामपंचायत येथे ग्रामस्थ उपसरपंच गणेश ठाकरे यांची भेट घेऊन बैठक घेऊन फुटेज तपासले असता सदर हे प्रकरण व बातमी हे अफवा असल्याचे ग्रामस्थांना सांगितले. डहाणू तालुक्यातील काही भागात एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओमध्ये काही लोक फिरत असून ते लहान मुलांना विविध आमिष दाखवून पळवण्याचा प्रयत्न करत असल्याच्या अफवा प्रसारित झाल्या होत्या. याविषयी कासा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन नागरिकांबरोबर चर्चा केल्यानंतर या वाहनातील नागरिक केंद्रशासित प्रदेशातील नागरिक असून ते निकावली येथे सप्तशृंगी मंदिरात आले असून त्या ठिकाणी त्यांनी लहान मुलांना शाळे उपयोगी वस्तू आणि खाऊचे वाटप केल्याची माहिती समोर आली आहे. डहाणू तालुक्यातील सारणी गावात 14 जुलैला एका काळ्या रंगाची स्कॉर्पिओ वाहन वापरताना दिसले असून या वाहनामधून काही व्यक्ती शाळेतील लहान मुलांना विविध प्रलोभन देऊन गाडीमध्ये घेऊन जाण्याचे प्रयत्न करत असल्याची अफवा सामाजिक माध्यमांवर प्रसारित झाली होती. या प्रकरणाची पोलीस यांनी चौकशी केल्यानंतर घटना खोटी असल्याचे निष्पन्न झाले आहे. सारणी येथील घटनेमुळे परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र ही घटना खोटी असल्याचे समोर आले असून अशा कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच अशा घटनांची माहिती शहानिशा केल्याशिवाय समाज माध्यमांवर प्रसारित करू नये असे आवाहन कासा पोलिसांकडून करण्यात आले आहे.